नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan Propertyच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव पालवण या ठिकाणी मुख्य डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीजवळ असणारी पंचवीस गुंठे क्षेत्र असलेली आंबाबाग पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी फक्त पाच ते दहा किलोमीटर अंतरावर आहेत. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. या प्रॉपर्टीची सरकारी मोजणी करून चिरेबंदी कंपाऊंड तयार करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची बागायती स्वरूपात आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त पंचवीस गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी पूर्णपणे लाल मातीची, वीस वर्ष जुनी आंबा लागवड केलेली उत्पन्न देणारी छोटीशी आंबा बाग आहे. या बागेमध्ये हापूस आंब्याची पंचवीस झाडं आहेत. तसेच ही प्रॉपर्टी स्वप्नातील सुंदर फार्म हाऊस बांधून राहण्यासाठी सुरक्षित आहे. याशिवाय ही प्रॉपर्टी वाडी वस्ती लगत असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. सदरची प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून अबलोलीला जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत पालवण या गावी आहे. या प्रॉपर्टीचा वापर आपण निसर्गसंपन्न कोकणभूमीत येणाऱ्या पर्यटकांसाठी रिसॉर्ट किंवा होमस्टे तयार करून उत्पन्न कमवण्यासाठी करू शकता. लाईटची सोय पाहायची झाली तर प्रॉपर्टीपासून शंभर मीटर अंतरावर लाईटचा पोल असल्याने तिथून एक नवीन पोल बसवून कनेक्शन घेणे सोयीचे आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. याशिवाय बोरवेल खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल.
नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार फोटोमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. सदरच्या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सावर्डे फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ पालवण फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मालकाने हा प्लॉट बिनशेती म्हणजे एन ए केला आहे. त्यामुळे याच्या खरेदीसाठी आपल्याला शेतकरी दाखला किंवा सातबाराची गरज लागणार नाही. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र पंचवीस गुंठे एवढे आहे आणि पंचवीस गुंठे जमिनीत असलेल्या बागेची एकूण किंमत अडतीस लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेपासून जवळ वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, NA प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.